बोंबील घेतलेले ते चांगले स्वच्छ धुवून घ्या. त्याला आता आपण याच्यामध्ये ना एक चमचा इतकं कोकम आगळ घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. ते चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आज मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेली आहे. आज मी म्हटलं की तुम्हाला आज लाईव्ह रेसिपी दाखवूया करून, त्यासाठी इथे ओले bombil fry कसे करायचे. आता इथे बघा तुम्ही, त्याला मी मीठ आणि हळद, मीठ आणि कोकम आगळ लावलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला एक चमचा इतकी आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यानंतर मसाले जास्त घालायचे नाही आहेत. एक पाव चमचा इतकी हळद घालूया आणि एक चमचा इतकं मालवणी मसाला घालायचा आहे. आता हे सर्व चांगलं आपलं मिक्स करून घ्या. आता हा मसाला लागतोय तोपर्यंत ना आपण दुसरा एक सुका मसाला तयार करून घेऊया. हे असंच ठेवून देऊया एक पाच मिनिटासाठी तरी. आता आपण दुसऱ्या डिशमध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक टेबलस्पून का तांदळाचं पीठ घेऊया आणि बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला एक टेबलस्पून. त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा आपण लाल तिखट घालायचं आहे आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा फक्त रव्यामध्ये केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे बोंबील ना आता आपण फ्राय करून घेऊयात. इथे गॅसवरती तवा गरम करून घ्या. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मसाला बोंबलाला अगोदर मीठ आणि हळद लावून तुम्ही अर्धा तासासाठी मॅरिनेट करू शकता. इथे मी लगेच तुम्हाला करून दाखवते, लगेच सुद्धा करू शकता.
आता आपण जे तांदळाचं पीठ घेतलं होतं आणि रवा घेतला होता ना, त्याच्यामध्ये हे बोंबील ना चांगले गुळवून आपल्याला फ्राय करायला ठेवायचे. बघा तुम्ही, आणि कुरकुरीत असे फ्राय होतात रवा घातल्यामुळे बोंबला. काही जण तांदळाचं पीठ फक्त वापरतात, काही जण फक्त रवा वापरतात. मी इथे दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, त्याच्यात तुम्ही वाटणसुद्धा घालू शकता. हिरवं वाटण जे आपण तयार करतो ना ते वाटणसुद्धा घालू शकता. तांदळाने काय होतं ना, कुरकुरीत असे bombil fry होतात. तुम्हाला माझा आजचा लाईव्ह व्हिडिओ आवडतो का हे पण सांगा मला. माझ्या चॅनलच्या रेसिपी आवडतात का तुम्हाला हे सुद्धा सांगत जा. चॅनलच्या रेसिपी बघत जा. चॅनलवरती बऱ्याच रेसिपी आहेत नॉनव्हेजच्या. गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आहे, एकदम पण फास्ट ठेवू नका गॅसची फ्लेम आपल्याला. हे बघा किती छान असे क्रिस्पी बोंबील. bombil fry करायला जास्त वेळ लागत नाही आहे. bombil fry करायला पटकन बोंबील असे फ्राय होतात, ते बघू शकता तुम्ही. आता मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. आता मिडियम फ्लेमवरती आपल्याला एक पाच मिनटं bombil fry करून घ्यायचे. सुरुवातीला आपण ज्यावेळेस बोंबील टाकतो ना त्यावेळेस थोडेसे गॅसची फ्लेम हाय ठेवा, थोडीशी टाकेपर्यंत. नंतर तो आपल्याला गॅस मिडियम फ्लेमवरती करायचा आहे आणि मिडियम फ्लेमवरतीच bombil fry करायचे आहे. अगदी छान असे कुरकुरीत आणि झटपट होतात हे बोंबील रेस रेसिपी. माझ्या चॅनलवरती आहेत तसे फ्राय केलेले बोंबलाच्या रेसिपी आहेत, तिथे पण जाऊन तुम्ही बघू शकता. ही एकदम साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण बा बाकीचे सुद्धा बोंबील आहेत ना ते सुद्धा फ्राय करून घ्यायचे. ते बघा तुम्ही, दुसऱ्या बाजूने सुद्धा बोंबील होत आले. कशी वाटली तुम्हाला बोंबलाची रेसिपी? ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि माझं लाईफ लाईफ कसं वाटलं ते सुद्धा लाईक लाईक करा. रेसिपी आवडल्यास रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.